mruda aarogya कार्ड योजना. शासनाच्या या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या मातीची चाचणी करून त्या आधारे अहवाल तयार करून शेतकऱ्यांना दिला जातो, जेणेकरून शेतकऱ्यांना गुणवत्तेच्या आधारे पिकांची लागवड करून अधिक नफा मिळू शकेल. शासनाच्या या योजनेअंतर्गत कृषी अधिकारी शेतातील मातीचे नमुने घेऊन हे प्रयोगशाळेत चाचणीसाठी पाठवतात, जिथे ते मातीचे नमुने तपासले जातात. काही दिवसांनंतर मातीचा रिपोर्ट तयार केला जातो आणि ऑनलाईन पोर्टलवर अपलोड केला जातो. याशिवाय काही दिवसांनंतर मातीचा रिपोर्ट छापून अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या घरी पाठवला जातो. या योजनेद्वारे शेतकऱ्याला कोणत्या जमिनीवर शेती करून नफा मिळेल हे कळतं. या कार्डमध्ये शेतातील मातीत कोणतं खत घालणं योग्य आहे हे देखील कळवलं जातं. जमिनीतील पोषक तत्वांची उपलब्धता, कमतरता आणि संतुलित प्रमाण याबाबत योग्य माहिती उपलब्ध करून दिली जाते. खत, वेळ, यंत्र, शेतातील मजूर यावर होणारा शेतकऱ्यांचा खर्च सुद्धा कमी होऊ शकतो. mruda aarogya कार्ड योजनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.